आईस्क्रीममध्ये सापडलेलं ते बोट कुणाचं आहे याच्या संदर्भात तपासाला आता वेग आलाय. Mumbai पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवलेली आहेत. आईस्क्रीममध्ये सापडलेलं ते बोट कुणाचं आहे? ते बोट महिलेचं आहे की पुरुषाचं आहे? ते बोट कधी तुटलंय? किती दिवसांपासून ते बोट आईस्क्रीममध्ये होतं? फॉरेन्सिक तपासात या सगळ्याच बाबी समोर येणार आहेत. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, काय काय बाबी समोर येऊ शकतात फॉरेन्सिक रिपोर्ट, फॉरेन्सिक तपासात?
नक्कीच आपण जर बघितलं तर काल जे मालाडमध्ये जे घटना समोर आले होते की ज्या मालाडमधील कुटुंबियांनी की एमओ कंपनीचं जे ऑनलाईन आईस्क्रीम मागवलेलं होतं त्या आईस्क्रीममध्ये मानवी बोट सापडलं असल्यामुळं खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या आता चर्चेला उधाण आलेलं आहे. आणि त्यातमध्ये महत्वाचं जे आहे, ज्या डॉक्टर दाम्पत्याने याविरोधातली जी तक्रार केली पोलीस स्टेशनमध्ये, त्यानंतर पोलिसांनी ते जे बोट आहे ते ताब्यात घेऊन या ठिकाणी फॉरेन्सिक पाठवलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे बोट नेमकं कुणाचं, कुणाची हत्या झाली होती का, किंवा हे बोट नेमकं आलं कुठून, या सर्व बाबीचा जो तपास आहे तो आता पोलीस आणि त्याचबरोबर फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यानंतर सर्व यंत्रणा करतील. परंतु या अनुषंगाने वेगवेगळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की अशा पद्धतीने जे कंपनीने जे निष्काळी जी पद्धतीने हे सगळं जे लोकांना खाद्यपदार्थ पुरवले जात आहेत त्या कंपनीवरही आता कारवाई होण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने कंपनीची चौकशीही सुरू झाली असल्याची माहिती समोर येते.
नक्कीच नक्कीच गोविंद, कधीपर्यंत रिपोर्ट हाती येऊ शकतो, त्याबाबतचे अपडेट्स नेमके काय?
साधारणतः काल या ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे, आईस्क्रीम असेल, त्याचबरोबर ते मानवी जे बोट सापडलं आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. कालच या ठिकाणी ते जे बोट आहे फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. साधारणतः 1 ते 2 दिवसामध्ये याबाबतचा रिपोर्ट आल्यानंतर या सर्व बाबी ज्या आहेत याचा सर्व उलगडा होऊ शकतो. परंतु
नक्कीच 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 गोविंद, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.